गुड मॉर्निंग मित्रांनो. खरं तर मी फक्त ट्रॅव्हलिंगचीच Video बनवतो, पण येत्या काही दिवसामध्ये बाप्पांचे आगमन होणार आहे. सो मंडळातर्फे आम्ही कोणत्या प्रकारे बाप्पांचे आगमन करतो, त्यांची सेवा कशी करतो हे दाखवण्यासाठी एक शॉर्ट Video करत आहे मी. आणि हातातील कॅमेरा बघून काकींना असं वाटतं की मी लग्नाची शूटिंग करत चालू आहे आणि मुळात आजच गल्लीत लग्न आहे. मंडळाचे खजिनदार अतुल सुतार आपली बाईक घेऊन कुठे जात आहेत, कदाचित सामान आणायला चालले आहेत आणि त्यांच्या मागे मंडळाचे सर्वेस्वा धीरज पाटील ते पण चाललेले आहेत.
कुठं आणलं?
आणि मंडप ऑलमोस्ट तयार आहे आणि ह्यासाठी खास पुण्याहून शिवम राजगिरे आलेले आहेत.
आनंद कुठे बाबा?
त्यांचा हा मोलाचा वाटा आहे ह्या मंडळासाठी.
चला, जेवणाची सोय झाली तर.
आम्ही तिघं एकत्र आलो ना तर काय ना काय तरी कांड होते. आज कांड पण झाला नाही आणि कामं पण झाले नाही. तिघं आम्ही निवांत बसलेलो आहे. मंडपाची कामं तर चालूच आहेत, पण गल्लीतल्या लहान मुलांना त्रास देण्यात खूपच मजा येते मला, बघू शकताय. पण पोरं पण लई हुशार आहेत आमची, लहान लहान. मंडळाचे भावी अध्यक्ष श्री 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 आदित्य लोहार यांचे आगमन झालेलं आहे. बघू शकता, आल्याला अंगावरच येतात कधी बी ते आमच्या. मंडळाचे सेटअप उभारण्यासाठी खूप लांबून अभय आलेला आहे, साईडला सिद्धू आहे आणि पलीकडच्याच गल्लीतून अक्षय कुंभारी आलेला आहे आणि निखिल पण आहे. यावर्षी निखिल यांचा हात लागल्यानं मंडपाची स्थापना खूप छान होणार आहे आमची. मला कळत नाही, आत्ताचे मंडप सगळेजण पैसे उचलतात आणि एका मंडप घालणाऱ्याला देऊन टाकतात, पण खरी मजा तीच आहे की जेव्हा मंडळाचे सगळे कार्यकर्ते एकत्र येतात, मजा मस्ती करत मंडप स्थापन करतात आणि कामं करत एकमेकांची टिंगल करत मजा मस्ती करत असतात. तो जो मोमेंट असतो तो खूप स्पेशियस असतो आणि तो एन्जॉय करा म्हणतो मी. पैसे दिल्याने सगळं मिळते, मान्य आहे मला पण, पण जी ही मजा आहे मंडप स्थापन करणे किंवा ती कामं करताना जी मजा येते ती कशात नाही आहे खरं तर. उच्च पदावरचं काम करायला मला आजही आवडत नाही, पण या हरामी मित्राने मला शेवटी झाडावर चढवलंच, झाडावर नाही सीडीवर चढवलेच फायनली, आणि काम करायला भागच पडलेले आहेत. बघू शकताय किती कष्ट करून मी पडदा बांधत आहे. लहान मुलं मुली पण मंडपात येतात, दंगामस्ती करतात आणि आम्हाला थोडीफार मदतही करतात की मंडप बांधताना वगैरे, आणि त्यांच्यासोबत मजामस्ती करायला वेगळीच मजा असते एक. आमचे शिवप्रेमी युवक मंडळ हे मंडळ खूप मोठे नाही, पण मंडळातील प्रत्येक सभासदाचे मन मोठे आहे. त्यामुळे प्रत्येकजण आपल्या मनाने कामं करत असतात, कोणाला फोर्स करायला लागत नाही. आणि काही माणसं आळशी आहेत, पण त्यांना आम्ही गोड बोलून कामं करूनच घेतो त्यांच्याकडनं. आणि ह्या मंडळाला एकजूट ठेवण्याचे काम फक्त आणि फक्त धीरज पाटील यांना जमलेलं आहे आणि तो आहे म्हणून हा मंडळ आजपर्यंत व्यवस्थित चाललेला आहे.
फायनली मंडपात पडदे बांधण्याचे काम चालू आहे आणि त्यासाठी खास खानापूरहून आमचे बंधुराजे आलेले आहेत श्रीनाथ बुरुड आणि वठारमधून प्रथमेश लोहार आलेले आहेत. काही माणसं शिकायला जॉबला बाहेर आहेत, पण अशा सणासुदीच्या कार्यक्रमामध्ये एकत्र येतात, मंडळाची कामं जी असतात ती मनाभावाने करतात आणि ते खूप छान चांगली गोष्ट आहे. मला नाही वाटत अतुल नेहमीप्रमाणे कामं करत आहे, कारण का तो फक्त आणि फक्त इन्स्ट्रक्शन प्रोव्हाइड करत आहे. पण कुठे ना कुठेतरी चांगली गोष्ट आहे, कारण का कसं होते, जुन्या पिढीचा अनुभव आणि नव्या पिढीचा स्मार्ट वर्क यांचं डेडली कॉम्बिनेशन इथे बघायला मिळतो आपल्याला. त्यामुळे मंडप व्यवस्थित आणि टॉप ऑन टॉप तयार आहे आमच्या दृष्टीने आणि तुम्हालाही आवडत असेल. मंडपाचे काम ऑलमोस्ट संपलेलं आहे आणि आता राहिले घरचे काम, कारण घरातही Bappa येतात. बाप्पांचे आगमन मोठ्या मनाभावाने आम्ही करतो आणि त्यासाठी एक सुंदर असो किंवा साधे सिंपल असे डेकोरेशन करायचा प्रयत्न चालू आहे. आणि वेळेवर नाही केले डेकोरेशन तर आमच्या मातोश्रींचा शब्दांचा मारा लगेच चालू होतो आणि तो खूप घातक असतो आमच्यासाठी. त्यासाठी आम्ही आधीच काम करून घेत आहे. आज बाप्पांचे आगमन होणार आहे आणि आम्ही बाप्पांना घेऊन आता घरी जात आहे. बघू शकताय आमचे धाकटे बंधुराजे श्रीनाथ बुरुड यांनी Ganapati ना घेतलेले आहेत. दरवर्षी मी रिक्षा किंवा टू व्हीलरवरून बाप्पांचे आगमन करत होतो, घरी आणत होतो त्यांना. पण लास्ट इयर मी म्हणलेलो होतं की नेक्स्ट इयर तुम्हाला मी कारमधून घेऊन येणार, त्यांचे स्वागत कारमधून करणार आणि ते खरं झालं. खरं तर बघायला गेलं तर युनिव्हर्सलमध्ये जे आपण मागतो ते घडते, हे आणखी एकदा सिद्ध झालेलं आहे आणि ह्यामागे बाप्पांचाही आशीर्वाद आहे. सो चांगलं वाटते. नेहमीप्रमाणे निर्मलाताई यांच्या हस्ते बाप्पांची पूजा करून आम्ही आता Ganapati बाप्पांना घरी एंट्री करत आहे, त्यांचे स्वागत करत आहे. हिंदू परंपरेतले सगळे सण घरात एक सुंदर आनंदी वातावरण निर्माण करतात आणि खरं तर सण ह्यासाठीच असतात की आपल्या बिझी शेड्यूलमधून आपण थोडासा वेळ काढून एकत्र बसून हा आनंदी क्षण एन्जॉय करावा, ह्यासाठी सण असतात. या धावत्या दुनियामध्ये कुणाकडेच टाईम नाही आहे, कारण सगळेजण आपापल्या कामात बिझी आहेत. पण असे काही सण आहेत हिंदू धर्मात की त्यामुळे आपण एकत्र येऊन सगळे विसरून एकत्र आनंदाने गोडी गुलाबाने राहतो, मजा मस्ती करतो आणि तो सण चांगल्या पद्धतीने पार पाडतो. आणि त्यातील हा एक इम्पॉर्टंट सण म्हणजे गणेश चतुर्थी. घरच्या बाप्पांचे तर आगमन झालेलं आहे, आता राहिली गोष्ट मंडळाच्या बाप्पांची आणि ती इव्हनिंगला होणार आहे. आणि तोपर्यंत आम्ही DJ गाण्यावर जरा चिल आउट करत आहे. मंडळाचे सगळे सभासद एन्जॉय करत आहे, बघू शकताय समोर.
फायनली आम्ही अर्जुनवाड्याला आलेलो आहे. इथून आम्ही Bappa ना घेऊन आमच्या मंडपात जाणार आहे, तिथे त्यांची स्थापना करणार आहे. दरवर्षी मूर्तीजवळ मी, अतुल, शिवम, धीरज असे बसत होतो, पण यावर्षी आम्ही आत्ताच्या पिढीला तो मान दिलेला आहे आणि त्यांनी ते सेवा खूप मनाभावाने करत आहेत. बघू शकताय समोर टेम्पोमध्ये, आणि त्यामध्ये आमचा बंधुराजे पण आहेत, कारण बंधुराजे खास आहेत गल्लीतील लहान मुलांचं किंवा यंग पिढीची आयडियल आहेत ते. जवळपास 8 वाजून गेलेले आहेत आणि मंडळाच्या बाप्पांचे आगमन अतिशय मोठ्या भक्तिभावाने आम्ही करत आहे. आणि सर्वत्र बघू शकता की इथे आनंदी वातावरण आहे. सगळ्या स्त्रिया, लहान मुलं, मुली एकत्र येऊन सेवा करत आहेत. आमचे मंडळ परंपरा जपण्यासाठी स्थापन केलेले आहेत, कोणाशी ईर्ष्या किंवा बरोबरी करण्यासाठी नाही आहे. कारण का तुम्ही बघू शकता प्रत्येक सभासदाच्या चेहऱ्यावरची स्माईल तुम्हाला सांगून जाईल की किती समाधानी कार्यकर्ते आहेत आमच्या मंडळात. कोणाशी ईर्ष्या वगैरे करत नाहीत, मजा मस्ती करत निवांत राहतात. खरं तर आजच्या पिढीला हेही माहीत नाही की आपण गणेश चतुर्थी का करतो, कोणी सुरुवात केली याची, आणि आम्ही त्यांना सांगायचाही प्रयत्न केला नाही. खरं तर लोकमान्य टिळकांनी लोकांना एकत्र आणण्यासाठी हा सण चालू केला होता, गणेश चतुर्थी. आणि मेन गोष्ट अशी आहे की त्यावेळेला ब्रिटिशांच्या विरुद्ध लढा करण्यासाठी स्वातंत्र्याचं जे आपण मत मांडतो किंवा एक भाषण वगैरे द्यायचं असेल त्यासाठी हा गणेश चतुर्थी हा सण एकत्र साजरा करण्याचा त्यावेळेला जो उद्देश होता. पण आत्ताच बघू शकताय तुम्ही प्रत्येक गल्लीत 4-4 मंडळ आहेत. हे कितपत योग्य वाटते तुम्हाला माहीत, मला तर हे पटत नाही. हां, आत्ता झाले ठीक आहे, पण याच्या पुढे कोणतेही मंडळ स्थापन करण्याऐवजी तुम्ही हा विचार करा की लोकांना एकत्र आणण्याचा हा उद्देश आहे, त्यासाठी जितकं आहे तेवढंच राहावा आणि त्यातच हॅपी राहावा असे माझं मत आहे. बाकी तुमचा विचार आहे. मंडळाचा Ganapati बसवणे म्हणजे काय, मंडळातील प्रत्येक परिवाराला हॅपी ठेवण्याचे काम आमचे सभासदांचे असते आणि त्यामध्ये स्त्रिया आले, लहान मुलं आले, यांना पण हॅपी ठेवायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही काही इव्हेंट वगैरे ठेवतो. आणि आज संध्याकाळी लिंबू चमचा आणि संगीत खुर्ची कार्यक्रम आहे आणि त्यासाठी मीही प्रॅक्टिस करत आहे, बघू शकताय. आणि साईडला आबा माझे पार्टनर आहेत. पाऊस तर खूप आहे आणि त्यामध्ये इतक्या पावसात पण सगळे भाविक आरतीसाठी आलेले आहेत. ते म्हणतात ना, आंधी हो या तुफान, आरती नाही रुकणी चाहिए, तसं झाले. बघू शकताय छत्री घेऊन बाहेर पोरं उभारलेले आहेत, मंडपात स्त्रिया आणि जे सिनियर सिटीजन आहेत ते उभारलेले आहेत, लहान मुलं आहेत, सगळेजण मिळून भक्तिभावाने आरती करत आहेत. संध्याकाळची आरती चुकत नाही नेहमी आमची, आणि मी तर नेहमी असतो. काय का असेना पाऊस तर थांबलेला आहे आणि लहान मुलांचे लिंबू चमच्याच्या स्पर्धा चालू आहेत. बघू शकता त्यांचा जोश, त्यांचा टॅलेंट बघू शकताय.
आम्ही आमच्या मंडळात असे काही इव्हेंट राबवतो ज्याच्यामुळे लहान मुलं असो किंवा आमच्या गल्लीतील माता बहिणी आहेत त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान किंवा एक बालपण जगण्याचे एक मोमेंट येऊन जाते त्यांच्या जीवनात आणि ते सौभाग्य आहे आमच्यासाठी. कारण का त्यांनी त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये किंवा घरच्या कामामध्ये इतकं व्यस्त असतात की त्यांना त्यांचे बालपण आठवत नसते. पण ह्या अशा कार्यक्रमामुळे त्यांनी ते सगळं विसरून एक बालपण जगत असतात, एक आपली लाईफ जगण्याचा आनंद त्यांना मिळतो आणि ते सौभाग्य आमच्या मंडळातील सगळ्या कार्यकर्त्यांसाठी. खूप गेम्स आम्ही ठरवले होते की हे हे घ्यायचे वगैरे, पण पावसामुळे कोणतेही पॉसिबल झाले नाही. जितके पॉसिबल आहे ते आम्ही घेत आहे आणि त्यातून जे पार्टिसिपेट करून जे पोरं आहेत त्यांना आम्ही प्राईज वगैरे किंवा प्रत्येकांना प्राईज वह्या वगैरे देत आहे. पार्टिसिपेट केलेल्यांना बी आम्ही वह्या आणि पेन प्रोव्हाइड केलेले आहेत घरी जाऊन. आमच्या मंडळाच्या बाप्पांचे विसर्जन 9व्या दिवशी आम्ही करतो आणि आज 7वा दिवस आहे आणि आज घरच्या बाप्पांचे विसर्जन आहे. आणि मेन म्हणजे कसं झाले, उद्या एकादश आहे बुधवारी, त्यामुळे उद्या प्रसाद करता येत नाही, महाप्रसादाचे आयोजन करता येणार नाही, त्यामुळे आजच आम्ही महाप्रसादाचे आयोजन केले. आणि दुसरा बेनिफिट याचा असा होतो की संध्याकाळी Ganapati सोडल्यानंतर, घरच्या गणपतींचे विसर्जन झाल्यानंतर स्त्रियांना कामही लागू नये यासाठी आम्ही महाप्रसाद आजच आयोजित केलेले आहे, जेणेकरून सगळेजण महाप्रसादाचा लाभ घ्यावा यासाठी. आणि त्यासाठी आमचे कार्यकर्ते किती अहोरात्रांनी दिवसाच काम करायल्यात बघू शकताय. जुन्या पिढीचा फक्त गायडन्स घेऊन आमची यंग पिढी पूर्णपणे स्वतःला झोकून देत आहे कामामध्ये, बघू शकताय. कोणीही माघार घेत नाही, प्रत्येकजण जे वाटणीला येते ते काम करत आहे. फक्त अतुल साहेब तिथे कोपऱ्यात बसून काजू मोजत आहेत ह्याची गॅरंटी मला आहे. भाऊ स्वतःला बी काजू काढून घेणार, मला बी घेणार, माहीत आहे. फायनली अतुल साहेबांनी हातात कोयता घेतलेला आहे, सॉरी कोयता आणि चाकू आहे. चाकू घेऊन त्यांनी बीन्स कट करत आहेत आणि त्यांचाच असा आग्रह होता की मला मसाले भात पाहिजे, सॉरी व्हेज पुलाव पाहिजे, त्यासाठी ते बीन्स वगैरे आम्ही मटेरियल वगैरे घेऊन आलेलो आहे. आज परत पावसाने आम्हाला खूप सतवलेलं आहे. बरोबर आरतीच्या टायमालाच पाऊस पडत आहे आणि दररोज पडतोय ते मान्य आहे, पण आज महाप्रसाद होता, सो जरा तरी पावसाने दम काढावं किंवा धीर धरावा असं सगळ्या भक्तांची काय म्हणतात ते, हां, प्रार्थना आहे देवाकडे. सो जरा पाऊस थांबाव म्हणजे महाप्रसाद व्यवस्थित पार पडेल. एकीकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे स्त्रियांसाठी आणि एकीकडे महाप्रसादही चालू झालेला आहे. पावसाने जरासा धीर काढलेला आहे, त्यामुळे आम्ही आता महाप्रसाद व्यवस्थित पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न चालू आहे.
किचन डिपार्टमेंट माझ्याकडे आणि धीरजकडे असते, त्यामुळे आम्ही योग्य प्रकारे ते पार पाडण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो नेहमी दरवर्षी. सो व्यवस्थित चालू आहे कार्यक्रम अजून तरी. महाप्रसादाची सेवा करण्यामध्ये आमचे परममित्र चेतन लाटकर आले आहेत आणि हा माझा ग्रुप पण आहे यात सगळा. आणि तसे बघू शकता की खालच्या मंडळाच्या पोरांचीही सहभागी आहे यामध्ये आणि ते स्वतःचे मंडळ समजून काम करत आहेत. त्यामुळे खरंच त्यांचे आभार आमच्या मंडळातर्फे की काही न विचार आणता मनामध्ये त्यांनी इतक्या भक्तिभावाने लोकांची सेवा करतात. सो मनापासून thanks. आणि बघू शकता गल्लीतील सगळ्या स्त्रिया स्वतःहून सहभागी होत आहेत या इव्हेंटमध्ये किंवा ह्या महाप्रसादमध्ये अन्न वाढण्यासाठी, महाप्रसाद वाढण्यासाठी. आज 9वा दिवस आहे, मंडळाच्या बाप्पांचे विसर्जन आहे. खरं तर खूप वाईट वाटाले, कारण का हे 9 दिवस कसे गेले कळाले नाही आम्हालाही. मजा मस्ती, पूर्ण गल्ली मजा मस्तीमध्ये होती. आणि आता आज विसर्जन दिवशी आम्ही पूर्ण रस्त्यावर रांगोळी काढतो. सुंदर रांगोळी काढल्या जातात प्रत्येक घरातल्या स्त्रियांकडून. जवळपास 4:30 वाजलेले आहेत आणि सत्यनारायणची पूजाही आजच आम्ही घातली होती अतुल आणि वहिनी यांच्या हस्ते. आणि एकीकडे ट्रॉली सजवण्याचे कामही चालू आहे. आमचे ज्येष्ठ योग्य आणि यंग कार्यकर्ते आदी, निखिल, अभय, भरपूर पोरे आहेत जे जे आहेत ती सगळीजण ट्रॉली सजवण्याचे काम करत आहेत, कारण यंग जनरेशन आता पुढे होऊन स्वतः काम करत आहे. दरवर्षी विसर्जनाला आमच्या मंडळातर्फे भजन किंवा काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात, पण ह्या वर्षी आम्ही मुलांच्या सुखासाठी किंवा आमच्या सुखासाठी म्हणा बँजो मागवलेला आहे. बघू शकताय किती उत्साहाने पोरं नाचत आहेत आणि मुलीही सहभागी झालेले आहेत. गल्लीतील लहान मुले आहेत ते पण सहभागी झालेले आहेत आणि त्यांचा आनंद तुम्ही बघू शकताय, व्हिडिओमध्ये दिसतोय आपल्याला. Ganapati Bappa morya, पुढल्या वर्षी लवकर या म्हणत आम्ही मानाने Ganapati बाप्पांना विसर्जन करून आता घरी आलेलो आहे. आणि मी म्हणतो की नेहमी हसत खेळत राहा, स्वतःची काळजी घ्या. भेटू परत पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय.